अ दुकानदार.
अरे एवढा सकाळ सकाळ तरी मागायला काय झालं? बाजारात दुकान बिकान लावून देईन जरा.
अरे मागाय नाही आलो मी.
हा.
तुला एक स्कीम सांगायसाठी आलतो.
हे स्कीम काय सकाळी पहाट स्कीम सांगतो का? लोकाला धंदे पाणी काय करून देतो का नाही तू?
ते माझ्या मित्राचं लग्न आहे.
हा.
आता झालं ना, अंबानीच्या पोरात लग्न झालं माहिती का?
हा.
तर ते आपल्याकडे त्यांनी कॉन्टॅक्ट दिले. तर ते म्हणले तुमच्या आजूबाजूचे 40 गाव आहेत का, 40 गावामध्ये जिलेबी, गोडी शेव, भजे आणि चिवडा वाटप करायचा आहे.
हा. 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 हा.
जवळजवळ सगळं अडीच अडीच क्विंटल लागन.
अडीच अडीच क्विंटल.
हा, मोठी ऑर्डर आहे. तू याच्या झेपन का?
पैसे पैसे कोण देणार?
पैसे डायरेक्ट रोख आहेत पैसे.
अरे रोख म्हणल्यावर आम्ही गावाला काय सगळ्या जिल्ह्याला पुरवू ना.
पण तू याच्या जमन का तेवढं?
हा कवा बी.
बरं, तर ते काय म्हणले, टेस्टिंगसाठी म्हणले थोडं थोडं एक एक किलो आम्हाला पाठवून द्या, आम्ही टेस्ट करू.
टेस्ट का आधी आणि त्याचे पैसे टेस्टिंगचे?
आणि काय जे अरे मग अडीच अडीच क्विंटल तुला ऑर्डर भेटला नाही जाग्यावर.
अरे मग काय किलो किलो टेस्टला असतं का? कोणता असा तुझा दोस्त आहे देव?
बरं, अर्धा अर्धा किलो देऊ मला काय ते.
हे अर्धा नाही काय नाही.
हा,
अरे छटाक छटाक बी नाही, इथे येऊन खाऊन जा म्हणा त्याला टेस्ट करून.
इथं येऊन खायला ते काही माणूस बारीक आहे काय ते?
अरे का ते बारीक नाही, ते किती मोठा असू दे, आम्ही का बारीक आहे?
अरे ते 10 दिवसामध्ये 25,000 करोडचा बिझनेस आहे त्यांचा, ते निव्वळ प्रॉफिट.
का करायचं आम्हाला त्याच्या 25,000 करोड? त्याच्या 25,000 करोडचं काय आम्हाला हेच बात झाली आम्हाला.
कॅन्सल करू का मग?
हा कॅन्सल तर कॅन्सल. एक एक किलो खायला असतो का कुठं आधी?
अरे टेस्टिंग साठी म्हणा,
काय देऊ तुला?
दे लवकर टेस्टिंग साठी. ते थांबले ते साहेब टेस्ट करायला.
500 चिल्लर आहे का?
माझ्याकडे चिल्लर नाही, पण ते हे ते म्हणले ते काय आहे ते
चिल्लर आहे का? चिल्लर चिल्लर दे बाळा.
कशाचं आहे?
हा बोला अजून काय देऊ?
अय, कसं करायचं मग सांग, कॅन्सल करू का?
कॅन्सल कॅन्सल आहे बाबा, कॅन्सल. किलो किलो खायला म्हणलं नफा चालला आमचा तिकडं. तू आला बाबा गिराईक घेऊन आम्हाला.
अरे बाबा, अडीच अडीच क्विंटल जाऊ दे, तू तू भारतीय तुला पाहिजे का ऑर्डर?
हा. काय ऑर्डर घेऊ ना, तो दिल्यावर काय हो, किती बी असू दे.
अडीच अडीच क्विंटलची ऑर्डर आहे बघ. अडीच क्विंटल, अडीच क्विंटल चिवडा, अडीच क्विंटल नुकती, अडीच क्विंटल भजे, हे पाहिजे.
हा. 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 हा, कधी पाहिजे?
आता अंबानीच्या पोरात लग्न झालं नाही का, तर त्यांनी माझ्याकडे ऑर्डर दिली.
हा हा.
मला म्हणले तुमच्या आजूबाजू 40 गाव आहेत का, सगळ्या 40 गावाला भजे ते खाऊ घाला.
हा, देऊ ना, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेत असले तर.
हा, तर मग काय कर, सगळं एक एक किलो टेस्टिंगला दी.
अरे ते एक एक किलो बांध म्हणतोय ते आधी.
हा.
हा हो,
एक एक किलो.
त्याला हाकल, गरज नाही ते एक एक किलो द्यायचं त्याला आधी.
एक एक किलो कर द्या.
अडीच किलोची ऑर्डर आहे रे, अडीच क्विंटलची.
अडीच क्विंटलचे असू दे, आम्ही 10-10 क्विंटल विकलं.
येड्यावानी करू नका तसलं.
अडीच अडीच कुठं एक एक किलो
ह्याच्यामुळेच आपलं मराठी माणूस महाग आहे माहिती का? हे आपण असे असे विचार करतो आपण.
नाहीत मग. अरे हे असंच करते ते. अंबानी अडीच किलोचा आमिष, क्विंटलचा आमिष दाखवून किलो किलो खायला लागला ते आधीच.
नाही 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 नाही, ते मी खाणार अर्ध, ते खाणार अर्ध, आणि जे त्यांचे मॅनेजर लोक आहेत का ते टेस्टिंग करणार.
हा ते खाणार आहे. हा एक एक किलो दीड दीड किलो टेस्टिंग करीत आहेत.
नेते किती झालं?
अरे पैसे देऊन खाणं म्हणा त्यांना, टेस्टिंग करा.
मग काय कॅन्सल करू का मग मी?
हा कॅन्सल तसलं एक एक, हा एक एक किलो म्हणल्यावर कॅन्सल बाबा.
करू कॅन्सल? देऊ दुसऱ्याला?
म्हणा, हे घेत नाहीत म्हणा, दुसऱ्या दुकानदाराला दे.
देऊ का दुसऱ्याला? अरे बाबा, उद्या तू अरे, उद्या तू काय म्हणशील माहिती का?
तुझ्यासारखा गरीब घेत नाही म्हणा देव. अरे, त्याला म्हणा, तुझ्यासारखा गरीब घेणार नाही म्हणा. इथं लखपती लागतो आमच्याकडे पैशावाला.
अरे तू उद्या उद्या तू काय म्हणशील माहिती का?
एक एक किलो.
मायला हे माझा मित्र असून ह्याने ऑर्डर दुसऱ्या दिली म्हणून आलो होतो, बाकी काय नाही.
काय काय गरज नाही आम्हाला तसल्या ऑर्डरची, एक एक किलो टेस्टिंगला.
गरीब माणसाची ऑर्डर आहे ती.
बरं, जाऊ दे मग. एक एक खा, भजे खाऊ का?
आम्ही गरीबाची ऑर्डर घेत नाही तर. हा, खा ना तुम्ही.
कसले बघतो हं.
गरीबाची ऑर्डर घेत नाहीत आम्ही तसल्या.
चांगले भजे.
जिलेबी खा, जिलेबी धर लाल.